तीन महिन्यापासून जे लोकांनी बॅनर बिनर लावले होते की याला फाशी द्या, याला फाशी द्या, म्हणून देवेन भाऊनी आम्हाला सांगितलं होतं की जास्तीत जास्त फास्टॅगवर ही केस नेणार आणि तीन महिन्यात त्याला, तीन चार महिन्यात आम्ही त्याला फाशी देणार. यासाठी जे वकील त्यांनी उज्ज्वल निकम यांना जे केस सोपवली होती त्यांच्यावर, आणि ते या दोन तीन महिन्यात होणारच होतं, तीन चार महिन्यात की त्याला फाशी, म्हणून याच्यासाठी जे पुढे त्याला फाशी होणार म्हणून त्याने आ आजच जी त्याने आत्महत्या केली, हा न्याय आम्हाला तर मिळालाच, पण त्याला भीती होती की पुढे मला फाशी होणार, म्हणून त्याने आज हे कृत्य केलेलं आहे, स्वतः फाशी लावून घेतली आणि तिच्या आईवडिलांना न्याय मिळालेला आहे. आणि अशी ही पुढे घटना घडू नये यासाठी म्हणजे कोर्टाने जे त्याला न्याय फाशी दिली असती, पण त्याने स्वतः हे केलं, ते जाऊ दे, चांगलंच झालं आणि तिच्या आईवडिलांना न्याय मिळाला. हो, बसलं असतं नक्की, कारण हे असे कितीतरी गुन्हे घडत आहेत, तर हे असे जर फाशीची शिक्षा दिली असती तर कुठेतरी त्यांना आळा बसला असता.